नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, घरात सकारात्मक ऊर्जा असेल तर घरातील वातावरण प्रसन्न राहते. पण जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर याचा प्रभाव घरासह घरातील व्यक्तीच्या वैयक्तिक आयुष्यावर देखील पडतो. अनेक कामे बिघडू लागतात, प्रगतीच्या मार्गात अडथळे येऊ लागतात, आर्थिक अडचणी जाणवू लागतात. त्यामुळे आज आपण जाणून घेऊया घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी काही वास्तुशास्त्रातले सोपे उपाय. बांबूचे रोप. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घरात बांबूचे रोप पूर्व दिशेला लावावे. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य निरोगी राहते. तसेच बांबूचे रोप घरासाठी खूप लाभदायी मानले जाते. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहण्यासाठी बांबूचे रोप घरात अवश्य लावा. चीनी नाणी. मित्रो, वास्तुशास्त्रामध्ये चीनी नाण्यांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे. तुम्ही ही नाणी लाल धाग्यात गुंडाळून घराच्या मुख्य दरवाजावर टांगल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम राहण्यास मदत होते. लाफिंग बुद्धा. मित्रो, लाफिंग बुद्धा घरात ठेवल्याने समृद्धी येते असे मानले जाते. लाफिंग बुद्धा घराच्या उत्तर पश्चिम किंवा दक्षिण पूर्व दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. लाफिंग बुद्धा बहुतेक मुख्यत्वे दरवाजासमोर ठेवावा, जेणेकरून घरात प्रवेश करताच पहिली नजर लाफिंग बुद्धावर पडेल. कासव. मित्रहो, नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह थांबवण्यासाठी घरात कासव ठेवावा. तसेच घर किंवा ऑफिसमध्ये कासव ठेवल्याने आर्थिक समस्याही दूर होतात. Fish tank. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार घरात फिश टँक ठेवणे शुभ मानले जाते. असे ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. तुळशीचे रोप. वास्तुशास्त्रात तुळशीच्या रोपाला तर विशेष महत्त्व देण्यात आले. तुम्ही घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी घराच्या उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावा. घोड्याची नाल. मित्रो, घोड्याची नाल घराला नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यासाठी उपयुक्त ठरते. वास्तुशास्त्रानुसार घोड्याची नाल तुम्ही उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवायला हवी. असे केल्याने घरात सुखसमृद्धी नांदण्यास मदत होते. तर मित्रो, ही होती घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रात कोणते सोपे उपाय सांगितलेत याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.